त्याची पत्नी Parvati स्वतःच्या तांत्रिक शक्तीचा वापर करून तिने एका बाळाचा आकार तयार केला आणि त्यात प्राण फुंकले आणि Shiva कुठून तरी आला. तलवारीच्या एका फटक्यात त्या मुलाचं डोकं उडवलं. त्याला त्या मुलाला परत जिवंत करावं लागलं. मग त्याने आजूबाजूला पाहिलं, त्यांच्या अवयवांमध्ये हाडं नव्हती आणि ते कोणालाही न समजणाऱ्या भाषेत बोलत होते. त्याला मिळालेलं डोकं मानवी नसल्यामुळे तो अतिशय बुद्धिमान होता. Manasarovar महत्वाचं आहे कारण ते सांस्कृतिकदृष्ट्या महत्वाचं आहे, कारण
Whenever Shiva,
Shiv थोडाफार भटकंती करणारा गृहस्थ आहे, तो निघून जातो. म्हणून त्याची पत्नी Parvati कैलासमध्ये राहण्याऐवजी ती इथं खाली येते, कारण तिकडं सर्व बर्फ होता. ती इथं खाली येते, किमान इथं थंड पाणी तरी आहे, तर ती बहुतेक वेळा इथंच राहते. तर तिथल्यापेक्षा इथं जास्त वेळ घालवला जायचा. म्हणून अनेक गोष्टी इथं घडल्या. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे Ganapati चा जन्म इथंच झाला. तो हत्तीचं डोकं असलेलं नाहीये, तर तो Ganapati आहे. गण म्हणजे Shivaचा साथीदार आहेत.
the Ganas, generally
साधारणपणे त्यांचं वर्णन वेडेवाकडे आणि विचित्र मानवी प्राणी असं केलं जातं. मानव प्राणी नाही तर प्राणी. त्यांना मानवी रूप नव्हतं, त्यांचे आकार विचित्र होते आणि त्यांचे अवयव असे होते ज्यात हाडं नव्हती, त्यांना हाडं नसलेले अवयव होते आणि ते अशा भाषेत बोलत असत जी कोणालाही समजत नसे. ते कर्कश आवाजात बोलत आणि असं वाटायचं की ते नेहमीच नशेत आहेत किंवा किमान तसं वागत. तर त्यांना गण म्हटलं जायचं आणि ते Shivaचे कायमचे साथीदार होते, नेहमी त्याच्यासोबत असायचे. इतर येत जात राहिले पण ते नेहमीच होते. तर जेव्हा अशाच एका भटकंतीसाठी Shiva गेला,
he went away.
तो निघून गेला बारा वर्षासाठी. अशी अनेक सांस्कृतिक आणि वैज्ञानिक कारणं आहेत की का तो बारा वर्षासाठी निघून गेला. कारण बऱ्याच वेळा जेव्हा तो गेला तेव्हा तो बारा वर्षासाठी गेला. तर एकदा तो गेला आणि अकरा बारा वर्षानंतर परत आला. Parvati या तलावाच्या काठावर बसली होती. तुम्ही कल्पना करा, तुम्ही Manasarovar तलावाच्या किनाऱ्यावर एकटीच बसलेली स्त्री आहात. इथं काहीच नाहीये. तिला मूल हवंय, तिला मूल होऊ शकत नाहीये कारण Shivaचं बीज मानवी नाहीये.
तर हे स्पष्ट आहे की तिला त्याच्यापासून मूल होऊ शकत नाही. पण जेव्हा ती एकटी असते, जेव्हा ती त्याच्यासोबत असते तेव्हा ठीक आहे. जेव्हा तो दीर्घकाळ दूर जातो तेव्हा तिची मातृत्व भावना जागृत झाली, तिला मूल हवंय. तर एक दिवस तिने स्वतःला डोक्यापासून पायापर्यंत चंदनाचा लेप लावला, काही वेळ वाट पाहिली आणि हळूहळू चंदनाचा लेप काढला. जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा तुमची थोडी त्वचा किंवा पेशी निघून येतात. याचा वापर करून, तिच्या तांत्रिक शक्तीचा वापर करून तिने एका बाळाचा आकार तयार केला आणि त्यात प्राण फुंकले. एक छान लहान मुलगा तयार झाला आणि या मुलाच्या सहवासात ती खूप आनंदी होती आणि तो मोठा झाला. फक्त ते दोघंच, बाकी कोणीच नाही. आणि Shiva कुठून तरी आला, कोणालाच माहीत नाही की तो कुठं जातो. तो आणि त्याचे मित्र आले, सगळे नशेत आणि आनंदी. त्याच्या पत्नीला भेटायला आला.
He's that kind.
तो असाच आहे. आणि Parvati ला आंघोळ करायची होती म्हणून तिने एक छोटा आडोसा तयार केला आणि मुलाला सांगितलं की कोणी या बाजूला येऊ नये याची काळजी घे. तर मुलाने हे कर्तव्य, आईची राखण करण्यात त्याला खूप अभिमान वाटत होता. तर हातात भाला घेऊन तो फिरत पहारा देत होता. तो साहस शोधत होता. त्याला संधी हवी होती. आता कुणीतरी यावं आणि त्याला रोखावं. त्याला स्वतःच्या आईसाठी काहीतरी करायची तीव्र इच्छा होती. तो तशा अवस्थेत होता. आणि Shiva आणि त्याचे मित्र आले तर त्याला स्वतःच्या पत्नीला पाहायचं होतं. तो त्या दिशेला येत होता आणि मुलानं त्याला थांबवलं आणि विचारलं, तुम्ही कोण आहात? Shiva ला वाटलं, अरे तू मला विचारतोयस तू कोण आहेस म्हणून. तलवारीच्या एका फटक्यात त्यानं त्या मुलाचं डोकं उडवलं आणि Parvati ला भेटायला गेला. बारा वर्षानंतर स्वतःच्या पत्नीला पाहून तो खूप आनंदी झाला. पण तिनं त्याच्या तलवारीवर रक्त पाहिलं आणि ती किंचाळली आणि त्याला खूप ऐकवलं. मग त्याला काय करावं हे कळेना. त्याला वाटलं बारा वर्षानंतर छान स्वागत होईल. इथं ती त्याच्यावर रागावली आहे. ती म्हणाली, तू त्याला परत जिवंत केलं पाहिजेस. तो म्हणाला, ते शक्य नाहीये. त्याचं शिर धडा वेगळं झालंय, तो संपला. मला परवा नाहीये की काय घडलंय, मला तो परत जिवंत हवाय. आता जर त्याला त्याची पत्नी हवी आहे तर त्याला त्या मुलाला परत जिवंत करावं लागणार होतं. तर त्यानं आजूबाजूला पाहिलं, गण ते सगळे तिथं करत होते.
So he looked around and uh,
तर त्यानं आसपास पाहिलं आणि गणाच्या नेत्याला विचारलं काय? तो म्हणाला ठीक आहे. तर त्यानं त्याचं डोकं कापलं आणि मुलाच्या धडावर लावलं. पहिलं डोक्याचं प्रत्यारोपण.
तर आता मुलाला मानवी शरीर आहे आणि डोकं गणाचं आहे, ते सुद्धा गणाच्या प्रमुखाचं डोकं, आणि त्याला एक अवयव होता ज्यात हाड नव्हतं, हाड नसलेला अवयव, म्हणून तो Ganapati झाला गणांचा प्रमुख. कालांतराने तामिळनाडूमधील शिवकाशीच्या कलाकारांनी, त्यांनी कधीही गण पाहिले नव्हते, पण तिथं हत्तींची संख्या जास्त होती. हाड नसलेला अवयव म्हणजे त्यांना हत्तीशिवाय दुसरी कल्पना करता येईना, तर त्यांनी हळूहळू ते हत्तीमध्ये रूपांतरित केलं. ते काहीही करोत. आजही प्रत्येक जण त्याला फक्त Ganapati म्हणतो, गजपती म्हणत नाहीत. ओके. आजकाल काही लोक गाण्यातून त्याला गजपती म्हणायला सुरुवात केली आहे, पण ते कायम राहत नाही. Ganesha Ganapati हेच लागू आहे, कारण तो Ganesha आहे, तो Ganapati आहे, तो गणांचा राजा किंवा नेता किंवा प्रमुख आहे. त्याला मिळालेलं डोकं मानवी नसल्यामुळे तो अतिशय बुद्धिमान आहे. या प्रचंड बुद्धिमत्तेच्या जाणीवेमुळे त्याने त्याच्या जीवनात कोणत्याही गोष्टीला अडथळा बनू दिला नाही. तुमच्याकडं आवश्यक बुद्धिमत्ता असल्यास जीवनातल्या प्रत्येक अडथळ्यावर मात करता येते, नाही का? तर त्यानं हेच सिद्ध केलं, म्हणून आपण त्याला Vigneshwara म्हटलं. त्यानं सगळी विघ्न दूर केली, कारण त्याची बुद्धिमत्ता त्या पातळीची आहे. तुम्हाला त्याच्या लिखाणाबद्दल माहीत नसेल, त्यानं व्यासांना सांगितलं, तुमचं डिक्टेशन सतत चालू राहिलं पाहिजे, जर थांबलात तर मी पेन खाली ठेवून निघून जाईन, कारण मग मला तुमचा कंटाळा येईल. बुद्धिमत्तेची पातळी अशा प्रकारची आहे. Ganesha चतुर्थी म्हणजे तुमचं पोट नाही तर मेंदू वाढवणं आहे, कारण तो त्याच्या बुद्धीसाठी प्रसिद्ध आहे, पोटासाठी नाही. पण आज आपण आपल्या मुलांना सांगत आहोत की तो मोठ्या पोटासाठी ओळखला जातो, मोठ्या बुद्धीसाठी नाही. तो मुख्यतः त्याच्या मोठ्या बुद्धीसाठी प्रसिद्ध आहे. तर Ganesha चतुर्थी बुद्धी वाढवण्याबद्दल असलं पाहिजे, पोट वाढवण्याबद्दल नाही, हो की नाही?